क्रीडा मंत्रालयाने केलं नवनियुक्त अध्यक्ष संजय सिंह यांना निलंबित, नवीन कुस्ती संघटनेची मान्यता रद्द. केंद्रीय मं क्रीडा मंत्रालयाने रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडिया या नवे नव्या संघटनेची मान्यता रद्द केली आहे. राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा आयोजित करण्याच्या घाईमुळे ही कुस्ती संघावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. मंत्रालयाने डब्ल्यू एफ आयचे नवनियुक्त अध्यक्ष संजय सिंग यांनाही निलंबित केलं आहे. संजय सिंह हे भाजप खासदार आणि डब्ल्यू एफ आयचे माजी अध्यक्ष ब्रिजभूषण सर शरण सिंग यांच्या जवळचे असल्याचे सांगितले जाते. यावरून मोठा गदारोळ झाला होता. संजय सिंह यांनी भारतीय कुस्ती महासंघाची निवडणूक जिंकली आणि ते अध्यक्ष होणार हे निश्चित झाल्यापासूनच कुस्तीप्रेमींनी यावर आक्षेप घेतला. कुस्तीपटूंनी सांगितलं की संजय सिंह हे भाजप खासदार ब्रिजभूषण शरण सिंह यांच्या जवळचे आहेत आणि अशा परिस्थितीत डब्ल्यू एफ आयमध्ये कोणत्याही प्रकारची सुधारणा होण्याची आशा नाही. मात्र कुस्ती महासंघाची मान्यता आणि संजय सिंह यांना कोणत्या कारणासाठी निलंबित करण्यात आलेलं आहे हे पूर्णपणे वेगळी बाब आहे. माहितीनुसार क्रीडा मंत्रालयाने कुस्ती महासंघ आणि त्याचे नवनियुक्त अध्यक्ष संजय सिंह यांना निलंबित केलं. मंत्रालयाचं म्हणणं आहे की डब्ल्यू एफ आयने विद्यमान नियम आणि नियमांकडे दुर्लक्ष केलं. एकवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा आयोजित करण्याची घोषणा घाईघाईने करण्यात आली. नियमांचे पालन केले गेले नाही. उत्तर प्रदेशातील गोंडा येथेही स्पर्धा आयोजित केली जाणार होती, जे ब्रिजभूषण सिंह यांचे क्षेत्र आहे. पण हे नियमाविरोधात आहे, कारण स्पर्धा सुरू करण्यासाठी किमान पंधरा दिवसांची नोटीस द्यावी लागेल, जेणेकरून कुस्तीपटू तयारी करू शकतील. नवीन संस्था पूर्णपणे जुन्या अधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली असल्याचे दिसते, ज्यांच्यावर आधीच लैंगिक छळाचे आरोप आहेत, असे मंत्रालयाने म्हटले आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.